कुळगाव नगरपरिषद क्षेत्रातील घरपट्टी थकबाकीचा प्रश्न आता गंभीर स्वरूप धारण करत आहे. सुमारे चाळीस ते पन्नास कोटी रुपयांची थकबाकी असून यातील जवळपास वीस ते तीस कोटी रुपये केवळ शंभर प्रमुख थकबाकीदारांकडून वसूल करायचे आहेत. विशेष म्हणजे ही थकबाकी गेल्या दहा ते वीस वर्षांपासून प्रलंबित आहे. नगरपरिषदेकडे संगणक प्रणालीद्वारे या सर्व थकबाकीदारांची माहिती अत्यंत अचूक आणि तत्काळ उपलब्ध आहे. थकबाकीची रक्कम, वर्षवार माहिती, मालमत्तेचे तपशील आणि थकबाकीदारांची ओळख हे सर्व काही केवळ एका क्लिकमध्ये प्रशासनाला मिळत आहे. मात्र इतक्या स्पष्ट माहिती असतानाही वसुलीसाठी कोणतीही ठोस पावले उचलण्यात आलेली नाहीत. मुख्याधिकारी मारुती गायकवाड ॲक्शन हिरो बनून मध्यमवर्गीय लोकांना जप्तीची धमकी देतात. या निष्क्रियतेमुळे प्रामाणिकपणे घरपट्टी भरत असलेल्या नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून आर्थिक नुकसानासह प्रशासनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या प्रकारामुळे नगर परिषदेचे महसूल स्रोत ठप्प होत असून मूलभूत नागरी सुविधांच्या कामावर परिणाम होण्याची शक्यता आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने आता तातडीने जबाबदारी घेऊन कडक वसुली धोरण राबवणे आवश्यक आहे. अन्यथा ही थकबाकी केवळ आर्थिक नाही, तर नैतिक दिवाळखोरीकडेही घेऊन जाईल. एकूणच मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे मूलभूत प्रश्न न सोडवता सातत्याने बातम्या येतील आणि पुरस्कार मिळवून देतील अशा दिखाऊ गोष्टी करून फक्त प्रसिद्धी कशी मिळेल असे नियोजन करतात, अशी पालिकेत चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, पालिकेतील कर्मचारी भ्रष्टाचार करत नाहीत? सामान्य नागरिकांना न्याय मिळतो आहे काय?
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.